ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भविष्यात सर्व पक्ष मिळून ठाण्यात जोरदार मोर्चा काढणार - अविनाश जाधव. आम्ही शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि भाजप असे सर्व पक्ष एकत्र आलो आहोत. भाजपचे अनेक नगरसेवक स्वतः आक्षेप नोंदवण्यासाठी येथे उपस्थित आहेत. 50%हून अधिक कार्यकर्ते हे भाजपचेच आहेत. आमच्यासह त्यांच्यावरही अन्याय झाला आहे. तर भविष्यात सर्व पक्ष मिळून ठाण्यात असा जोरदार मोर्चा काढू, असा इशारा अविनाश जाधव यांनी दिला आहे. पाहूयात ते काय म्हणतात.
मला असं वाटतं की आमच्या ज्या काही बैठका आहेत त्या आता अधिकृतरित्या सुरू झाल्यासारखं आहे आणि जे काही महाराष्ट्रात चालू आहे त्याला एक उत्तर देणं खूप गरजेचं होतं. सो दोघं भाऊ एकत्र आल्यावर महाराष्ट्रात याच्या पुढचं राजकारण कशा प्रकारे होईल हे विरोधकांना कळलेलंच आहे. सो आम्ही आमच्या तयारीला लागलेलो आहोत आणि नजीकच्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना दोन पक्ष एकत्र आल्याच्या नंतर काय घडू शकतं हे संपूर्ण महाराष्ट्र आणि संपूर्ण देश पाहिल्याशिवाय राहणार नाही. सो त्या दृष्टीने या बैठका आमच्या आता सुरू झाल्या.
प्रभात रचनेच्या आज आक्षेपावरती सुनावणी होती आणि आज ठाकरे गट आणि